महाविकास आघाडीच्या महिला पदाधिकाऱ्यांकडून आज पवना धरण परिसरात पवना माईचे जलपूजन करण्यात आले. धरण आता 90% भरलेले आहे. मे महिन्यापासून पाऊस अतिशय चांगल्या सुस्थितीत आहे. त्यामुळे मावळ परिसरात देखील सगळीकडे हिरवळ दाटली आहे. पाण्याचा प्रश्न त्यांचा देखील सुटलेला आहे, परंतु पिंपरी चिंचवडकर यांचा पाण्याचा प्रश्न मात्र अजूनही सुटलेला नाही. धरण उशाला आणि कोरड आमच्या घशाला अशी कंडिशन पिंपरी चिंचवडकरांची झाली आहे. काही मान्यवरांनी निवडणुकीच्या वेळी आश्वासन दिलं होतं, आम्हाला सत्ता द्या, आम्ही तुमचा पाण्याचा प्रश्न मार्गी लावू, तुम्हाला रोज पाणी मिळेल. परंतु आता सत्तेत बसून कितीतरी महिने झाले तरी देखील पिंपरी चिंचवडकरांना पाण्यासाठी वाट पाहावी लागत आहे.
पिंपरी-चिंचवड शहराला नियमित पाणी पुरवठा पाणी आमच्या हक्काचे.
दिवसाआड पाणी पुरवठा बंद झालाच पाहिजे. दिवसाआड पाणी पुरवठा बंद झालाच पाहिजे.
आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज पवनामाईचं जलपूजन करण्यासाठी आम्ही इथे सर्वजण जमलो आहोत. खरं तर जलपूजन हे फक्त एक निमित्त आहे. खरं तर आज पूर्ण पिंपरी चिंचवडकर पाण्यासाठी तरसत आहे. कारण आमच्या उशाला आणि कोरड आमच्या घशाला अशी आमची कंडिशन झालेली आहे. खरं तर पवनामाई आता 90% भरलेली आहे, म्हणजे धरण आपलं 90% भरलेलं आहे. मावळकरांचा पाण्याचा प्रश्न तर नक्कीच मिटलेला आहे, परंतु जे पिंपरी चिंचवडकर आहेत हे मात्र पाण्यापासून वंचित आहेत. गेले कित्येक दिवस पाणीसुद्धा जे दिवसाआड सोडतात कमी दाबाने आणि काही ठिकाणी तर सोडतच नाही आहेत. महिलांना अनेक प्रश्नांना सामोरं जावं लागत आहे. अतिशय नोकरदार वर्ग आज पिंपरी चिंचवडमध्ये स्थायिक आहे आणि महिलांचे प्रश्न त्यांना समजणार कधी? तुम्ही विचार करा, आज कपडे धुणं, पाण्या सगळी कामं ही पाण्यावर अवलंबून असतात आणि त्या कामासाठी त्यांना रात्र रात्र जागं राहावं लागतंय, सकाळी उठून परत जॉबला जावं लागतंय. हे किती दिवस चालणार सत्र? काही मान्यवर मंडळींनी स्टेटमेंट दिलेलं आहे गेले 2 वर्षापूर्वी की आम्हाला सत्ता द्या, आम्ही पिंपरी चिंचवडकरांचा पाण्याचा प्रश्न सोडवू. मला आता नाव घ्यायचं नाही आहे, परंतु आता सत्तेत बसल्यावर त्यांना या गोष्टीचा विसर पडला का काय हे मला नक्की आठवण करून द्यायची आहे. किंवा काही वेळेस त्यांना आम्हाला स्मरणशक्तीच्या गोळ्या पाठवल्या पाहिजेत की त्यांची स्मरणशक्ती जरा वाढली पाहिजे की आपण काय काय आश्वासनं पिंपरी चिंचवडकरांना दिलेली आहेत. दुसरं म्हणजे आज पिंपरी चिंचवडमध्ये 5-5 आमदार आहेत, पण पाण्याच्या प्रश्नावर एकही जण बोलायला तयार नाही आहे. मग हे फक्त मतं मागण्यापुरती हे दारात येतात का? आमचे प्रश्न मेन म्हणजे महिलांचा पहिला प्रश्न हा पाण्याशी निगडीत आहे आणि तो त्यांनी लवकरात लवकर सोडवावा. 3 प्रमुख मागण्या आहेत आमच्या. आम्हाला रोज पाणी पाहिजे आणि रोज सकाळीच पाणी पाहिजे, संध्याकाळचं पाणी बंद झालं पाहिजे आणि हे पाणी लवकरात लवकर सुरू करावं, नाहीतर तीव्र आंदोलनाचा इशारा हा आम्ही प्रशासनाला देणार आहे.
सर्वप्रथम आम्ही सगळे महाविकास आघाडीचे सगळेजणच या ठिकाणी आलो आहेत आणि पवना आईचे आम्ही आज या ठिकाणी पूजन केलं आहे. खरंच मनापासून खूप आनंद वाटला आज हे सगळं धरण बघताना आणि पाण्याने ओथंबून गेलेलं आहे. खरं तर आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्येच आणि एकूण मावळातच सगळीकडेच पाण्याचा प्रश्न आहे तो एकदम ज्वलंत आहे आणि अशा वेळी 90% झालेला पावसामुळे भरलेलं हे धरण पाहताना असं वाटते की लवकरात लवकर शासनाने निर्णय घ्यायला हवा आणि रोज पाणी पुरवठा आता व्हायला हवा. पिंपरी चिंचवड शहरामध्ये म्हणा, मावळामध्ये म्हणा, मावळामध्ये आता पाऊस भरपूर प्रमाणात झाल्यामुळं शेतकऱ्यासुद्धा निश्चितच आनंदाचं वातावरण त्यांच्यामध्ये आहे. त्यामुळे त्यांचा पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. त्यामुळे आता शासनाने, पिंपरी चिंचवड शहराच्या आयुक्तांनी निश्चितच दिवसाआड पाणी पुरवठा आहे तो बंद करून रोजच्या रोज नियमित पाणी पुरवठा होईल आणि नागरिकांना रोजच्या रोज पाणी कसं मिळेल या दृष्टीने विचार करणं अधिक गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीने निश्चितच आमच्या महाविकास आघाडीकडून या पुढच्या काळामध्ये आमचं पुढचं पाऊल जे काही पडणार आहे ते निश्चितच दिसणार आहे की जेणेकरून पिंपरी चिंचवड शहराला रोजच्या रोज पाणी पुरवठा त्यांना द्यावाच लागेल आणि तसा निर्णय त्यांना घ्यावाच लागेल.